मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, नांदेड–वाघाळा, लातूर, परभणी आणि पहिल्यांदाच महापालिका निवडणूक होत असलेली जालना अशा पाच ठिकाणी आज शांततेत मतदान झालं. छत्रपती संभाजीनगर इथे एकशे तेरा जागा, नांदेड–वाघाळा महापालिकेत एक्क्याऐंशी जागा, लातूरात सत्तर, परभणीत पासष्ट आणि जालन्यात पासष्ट अशा जागांसाठी मतदान झालं. छत्रपती संभाजीनगरमध्ये शांततेत मतदान सुरू असून शिवसेना उबाठा नेते अंबादास दानवे तसंच एमआयएमचे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांनी मतदानाचा हक्क बजावला. परभणीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय जाधव यांनी सहकुटुंब मतदान केलं. जालना शहरात सकाळी मतदानाला सुरुवात होताच वयोवृद्ध मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि इतरांनीही मतदान करावं असं आवाहन केलं. नांदेड–वाघाळा महानगरपालिकेसाठी खासदार अशोक चव्हाण आणि त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांनी मतदान केलं.